बऱ्याचदा मी असं ऑब्झर्व केलं आहे की आपल्या समाजात किंबहुना आपल्या वैद्यकीय क्षेत्रातील काम करणाऱ्या डॉक्टरांमध्ये सुद्धा लहान मुलांमध्ये मधुमेह असतो किंवा होतो याची जागरूकता फारच कमी आहे. आणि याबद्दल एक आरोग्य साक्षरता विषय म्हणून आज आपण ह्या गोष्टीच्या जरा चर्चा करूया. तर सगळ्यात पहिलं आपण जाणून घेऊया की मधुमेह म्हणजे काय. तर मधुमेह म्हणजे रक्तातील साखरेची पातळी ही जास्त होणे आणि त्याची कारणंही वेगवेगळ्या प्रकारची असतात आणि मधुमेहाचे प्रकारही वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर आत्तापर्यंत आपल्याला टाईप 1 आणि type 2 असे दोन महत्त्वाचे ठळक प्रकार माहिती होते. पण आता रिसेंट रिसर्च आणि भरपूर यामधील बदल ह्या क्षेत्रात झाल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे 50 प्रकारचे मधुमेह आता आपल्याला अवगत आहेत. तर टाईप 1 मधुमेह हा जो असतो तो मात्र प्रामुख्याने लहान मुलांमध्ये आढळतो आणि शक्यतो वय वर्ष 1 पासून पुढं 20-25 वर्ष वयोगटापर्यंत कधीही टाईप 1 मधुमेह हा उद्भवू शकतो.